नमस्कार, Food Lab With Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण 1 वाटी चणा डाळपासून प्रवासात नेता येईल असा 2 दिवस टिकणारा आणि अगदी चपाती किंवा भाकरीसोबत खाता येईल असा पदार्थ बनवतोय. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी चणा डाळ 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता यातलं पाणी काढण्यासाठी एका चाळणीमध्ये मी ठेवून दिली 10 मिनिटासाठी. यातलं सगळं पाणी निथळलं आहे. 6 तासामध्ये चणाची डाळ ही छान अशी भिजली आहे. आपण बोटांनी दाबून बघायची, तोडून बघायची, डाळ ही पटकन तुटली म्हणजेच आपली डाळ ही चांगली भिजली आहे. डाळीतलं सगळं पाणी मी काढून घेतलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ थोडी थोडी करून घालून घ्यायची आहे. इथे मी 2 बॅचमध्ये ही डाळ वाटून घेणार आहे. आपल्याला ही डाळ थोडीशी जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. तर आपल्याला हा जो पदार्थ बनवायचा आहे तो तिखट बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत. तिखट तुम्हाला तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 चमचा मी याच्यामध्ये जिरं घातलं आहे आणि झाकण लावून याला आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा जराही वापर करायचा नाही आहे. पाणी न घालता आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी वाटून घेतलं आहे. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने हे जाडसर असं वाटून घेतलं आहे. जराही येथे पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आपण चाळणीमध्ये डाळ काढली आहे त्यामुळे डाळीतलं सगळं पाणी निथळून गेलं आहे. तर हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते आहे. याच पद्धतीने उरलेली डाळसुद्धा मी वाटून घेते आहे. पण आता ही वाटताना मी यामध्ये मिरची किंवा काहीच काही घालणार नाही आहे, फक्त अशीच वाटून घेणार आहे. तर ही सगळी डाळ या पद्धतीने मी वाटून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे इथे बघा, आता आपण गॅस चालू करूया आणि गॅसवरती एक कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर यामध्ये थोडेसं जिरे घालायचं आहे आणि एक मोठा आकाराचा कांदा मी बारीक कापून घेतला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे आणि परत एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण वाटून घेतलेली डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. डाळ वाटताना आपण हिरवी मिरची वाटून घेतली होती, त्यामुळे आता मी लाल तिखट घातलं आहे, ते फक्त कलरसाठी घातलं आहे, काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. तुम्ही जर यामध्ये लाल तिखट घालणार असाल तर अगदी थोडंसं घालायचं फक्त कलर येण्यासाठी, आणि जास्त तुम्ही तिखट खाणार असाल तर तुम्ही जास्त लाल तिखट यामध्ये वापरलं तरी चालेल, अगदी तिखटाचं घातलं तरी चालेल.
आता ही डाळ घालून घेतली. आता कलथ्याने आपल्याला छान अशी याला हलवत राहायचं आहे. त्या अगोदर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर हे छान आपल्याला हलवत राहायचं आहे. ही डाळ जी आपण वाटून घेतली आहे ती कच्ची आहे आणि कच्ची डाळ अगदी छान अशी शिजेपर्यंत याला सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे चणा डाळीपासून तुम्ही पदार्थ कधी बनवला आहे की नाही हे तर मला काही माहिती नाही आहे, पण एकदा जरूर बनवून बघा. मी सांगते तुम्हाला खूप जास्त हा आवडेल. प्रवासात नेण्यासाठी एकदम छान असा हा पर्याय आहे. 2 दिवस एकदम मस्त असा हा पदार्थ राहतो आणि या पदार्थाला वासही लागत नाही. तर आज आपण इथे चण्याच्या डाळीपासून सुकं बेसन बनवतोय, सुकं पिठलं बनवतोय. या बेसनाला काही जण झुणका म्हणतात, पण आम्ही कसं याला बेसनच म्हणतो. तर हे बेसन आमच्या घरात ना खूप जास्त आवडतं. तर इथपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिलाच आहे आणि तुम्हाला जरा जरी हा व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून घ्या. 10 मिनटं चांगलं हलवल्यानंतर असं सुटसुटीत बेसन तयार होतं. नंतर वरून छान अशी कोथिंबीर घालायची हिरवीगार आणि परत एकदा हे छान असं हलवून घ्यायचं. इथे आपलं मस्त झटपटीत असं चण्याच्या डाळीपासून पिठलं म्हणा, बेसन म्हणा किंवा झुणका म्हणा तयार झाला आहे. आणि तयार झालेला हा झुणका तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाल्ला तर खूपच छान लागतो. तुम्ही अशा प्रकारे चण्याच्या डाळीपासून कधी झुणका बनवून बघितला आहे का? नसेल बघितलाच तर जरूर एकदा बनवून बघा. खरं सांगते, हा झुणका तुम्हाला खूप जास्त आवडेल. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक एक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरूच नका. तर पुन्हा भेटणार आहोत अशाच आपण छोट्याशा आणि झटपट होणाऱ्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.